जय महाराष्ट्र. मी मनोज बचुटे, मनसे तालुका अध्यक्ष, दक्षिण सोलापूर. आज दक्षिण सोलापूर या नॅशनल हायवेच्या 52 क्रमांक या रोडवरती परत उळ्याच्या ब्रिजवरती ॲक्सिडेंट झालेला आहे. गाडीचं भरपूर नुकसान झालेलं आहे. याच्या अगोदर किती अपघात झाले याचा म्हणजे हिशोब नाही, किती जणांचे जीव गेले ह्याचा हिशोब नाही. जवळजवळ IRB आणि नॅशनल हायवेचं ह्या पुलाकडे जाणून बुजून असं म्हणावं लागेल की दुर्लक्ष होत आहे. आणखीन तुम्ही किती लोकांचा जीव घेणार आहे ह्याचा प्रश्न मला विचारायचा आहे. आणि गडकरी साहेबांना माझी नम्र विनंती आहे, गडकरी साहेबांचं काम चांगलं आहे. गडकरी साहेब एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये चांगल्या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये विकास करत आहेत. त्यांना माझी नम्रतेची विनंती आहे, गडकरी साहेबांनी तर किमान या IRBच्या लोकांचं लक्ष नाही आहे, किमान गडकरी साहेबांनी तर या विषयामध्ये लक्ष घालून आमच्या येथील जीवित जेवढी हानी कमी होईल तेवढं लवकरात लवकर हा पुलाचं काम करून घ्यावं एवढी विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.